चार सप्टेंबर रोजी असदी पोलिसांना माहिती मिळाली की जोगीनगर परिसरात दोन जणांमध्ये जोरदार भांडण सुरू आहे. मिळालेल्या माहितीवरून पोलीस घटनास्थळी पोहोचले असता नीरज भोयर आणि अंकित धुपे यांच्यात वादावादी सुरूच होती. पोलिसांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला असता नीरज भोयर याने पोलिसांवरच हल्ला चढवला. त्यामुळे सरकारी कामात हस्तक्षेप केल्याप्रकरणी नीरज भोयर याच्यावर गुन्हा दाखल करून त्यास ताब्यात घेण्यात आले आहे.
काल संध्याकाळी नऊ वाजताची ही घटना आहे. एकशे बारा वरून पोलीस स्टेशनला कॉल आला की जोगीनगरमध्ये दोन गटामध्ये भांडणं होत आहे म्हणून. त्यावेळेस पोलीस तात्काळ घटनास्थळी गेल्यानंतर असं लक्षात आलं की नीरज भोयर आणि अंकित धुपे यांच्या दोघांमध्ये भांडणं सुरू होते. पोलिसांनी मध्यस्थी केली. त्यावेळेस नीरज भोयर यांनी पोलिसांनाच मारहाण केली. त्यावरून सरकारी कामामध्ये अडथळा आणल्यावरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी ताब्यामध्ये आहे. याच्यामध्ये एकच आरोपी आहे, आरोपी वाढणार नाही त्याच्यामध्ये. आणि त्याची हिस्ट्री अशी आहे की त्याच्यावर एक गॅम्बलिंगचा गुन्हा दाखल आहे याच्या अगोदर आणि तो पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे.